नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता हे आहे मित्रांनो आपलं गावरान फिरस्ती शेळीपालन मित्रांनो. पूर्णतः फिरस्ती शेळीपालन म्हणले मित्रांनो तरी चालतंय. आपण हे शेळ्या कधीच बंदिस्त केलेले नाही मित्रांनो, किंवा एकही दिवस याला बांधून चारा वगैरे टाकलेला नाही मित्रांनो. हे तिन्ही ऋतूमध्ये मित्रांनो आपण शेळ्यामागे खंबीर उभा राहूनच शेळ्या चारतो मित्रांनो हे. म्हणून मित्रांनो ह्या शेळीपालनात आपल्याला खर्च हे कोणत्याच मेडिसिनवर किंवा खुराकावर हे जास्त खर्च करण्याची गरज पडत नाही मित्रांनो, कारण हे आपलं फिरस्ती शेळीपालन असल्याने मित्रांनो जे त्याला शरीराला घटक लागणारे मित्रांनो या झाडपाल्यातून द्यायला भेटून जातात. फिरस्ती शेळीला मित्रांनो खुराक दिला किंवा नाही दिला तरी त्याची तब्येत ही मित्रांनो जशी आहे तशीच राहते मित्रांनो. खुराक देण्याची गरज <clears throat> बंदिस्त शेळींना ही जास्त असते मित्रांनो. जर तुम्ही बंदिस्त करत असाल तर तुम्हाला खुराक देणं हे गरजेचं आहे मित्रांनो. हे डोंगराळ भागात चरणाऱ्या शेळ्या आहेत मित्रांनो. पूर्णतः डोंगराळ भाग असल्याने मित्रांनो आम्हाला हे शेळ्या मागं फिरून चारणं हे सोपं पडतं आहे मित्रांनो. सोपं किंवा कोणी बोलत नाही काय नाही. जर तुम्हाला शेळ्या ह्या फिरवण्यासाठी जागा कमी असेल तर मित्रांनो तुम्ही बंदिस्त शेळीपालन करू शकता. तर मित्रांनो ही होती छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास मित्रांनो लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.